दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत आलेल्या मोदी लाटेमध्ये काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांचे अनेक पारंपरिक बालेकिल्ले ढासळले होते. त्यापैकीच महाराष्ट्रातील एक मतदारसंघ होता तो म्हणजे नंदुरबार. एकोणीसशे बावन्न साली झालेल्या पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून दोन हजार नऊ पर्यंत प्रत्येक लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात काँग्रेसचा विजय होत आला होता. काँग्रेस आणि नंदुरबार लोकसभा मतदारसंघांची नाळ एवढी पक्की झाली होती की प्रत्येक निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ तसेच अनेक योजनांचा शुभारंभ हा नंदुरबारमधून केला जात असे. काँग्रेसचे दिग्गज नेते माणिकराव गावित हे या मतदारसंघातून सलग नऊ वेळा निवडून आले होते. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाने काँग्रेसचा हा अभेद्य किल्ला भेदला आणि Hina Gavit यांनी या मतदारसंघात माणिकराव गावित यांचा पराभव करत इथं कमळ फुलवलं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्येही Hina Gavit यांनी सलग दुसऱ्यांदा इथून विजय मिळवला होता. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा विजयाची हॅट्रिक करण्याचा त्यांचा प्रयत्न असेल तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला येण्याची शक्यता असून पारंपरिक बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ पुन्हा एकदा मिळवण्यासाठी काँग्रेस इथं प्रयत्नशील असेल. म्हणूनच दोन हजार चोवीसच्या लढाईत नंदुरबारचा पुढचा खासदार नेमका कोण असेल याची चाचपणी करणं महत्त्वाचं ठरतं. त्याच संदर्भातला आपला हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. देशात काँग्रेसचं वर्चस्व असताना दलित, वंचित, आदिवासी भागांमध्ये काँग्रेसला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळायचा. अशा मतदारांची लक्षणीय संख्या असलेल्या भागांमध्ये काँग्रेसचा विजय हा निश्चित मानला जायचा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्येही दोन हजार नऊ पर्यंत असंच चित्र होतं. महाराष्ट्रातील आदिवासी बहुल असलेला मतदारसंघ अशी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. या मतदारसंघाचं खास वैशिष्ट्य म्हणजे यातील सहाही विधानसभा मतदारसंघ हे अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. या मतदारसंघांचा इतिहास पाहायचा झाल्यास दोन हजार नऊ पर्यंत काँग्रेसचा उमेदवार इथं सातत्यानं विजयी झालेला होता. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन लोकसभा निवडणुकीत भाजपाने इथून बाजी मारली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात नंदुरबार जिल्ह्यातील चार आणि धुळे जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी तीन मतदारसंघांमध्ये भाजपाचे आमदार आहेत तर दोन मतदारसंघात काँग्रेस आणि एका मतदारसंघामध्ये अपक्ष आमदार आहेत. त्या अपक्ष आमदारानं शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा दिलाय. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबलाचा विधानसभा मतदारसंघनिहाय आढावा घ्यायचा झाल्यास येथील अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते के सी पाडवी हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये के सी पाडवी यांनी शिवसेनेच्या आमशा पाडवी यांचा अटीतटीच्या लढतीमध्ये अवघ्या दोन हजार शहाण्णव मतांनी पराभव केला होता.
मात्र आता आमशा पाडवी हे ठाकरे गटाकडून विधान परिषदेत आमदार आहेत. तसंच शिवसेनेतील फुटीचा फारसा प्रभाव इथं पडलेला नाहीये. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत इथं Hina Gavit आणि काँग्रेसचे उमेदवार के सी पाडवी यांच्यात अटीतटीची लढत झाली होती. त्यात के सी पाडवी यांना अवघ्या एकशे एकोणसाठ मतांची आघाडी मिळाली होती. सध्या इथं महाविकास आघाडीसाठी मतांचं गणित सोपं झालेलं आहे. त्यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आघाडी मिळू शकते. अर्थात ठाकरे गट आणि काँग्रेस जर इथं खऱ्या अर्थानं एकत्र येऊ शकलं तर Hina Gavit यांचा इथून खेळ गंडू शकतो. या लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शहादा. या मतदारसंघात भाजपाचे राजेश पाडवी हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत इथं राजेश पाडवी यांनी काँग्रेसच्या पद्माकर वळवी यांचा सात हजार नऊशे एक्क्याण्णव मतांनी पराभव केला होता. तर लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपाच्या Hina Gavit यांनी काँग्रेसचे उमेदवार के सी पाडवी यांच्यावर एक हजार सहाशे सत्याहत्तर मतांची आघाडी मिळवली होती. हा मतदारसंघ सुद्धा काँग्रेस आणि महाविकास आघाडीसाठी सध्या तरी अनुकूल वाटत आहे. इथं अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नंदुरबार विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भाजपाचे विजयकुमार गावित हे विद्यमान आमदार आहेत. विजयकुमार गावित हे नंदुरबार जिल्ह्यातील प्रभावी आदिवासी नेते असून येथील विद्यमान खासदार Hina Gavit यांचे ते वडील आहेत. विजयकुमार गावित यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उदयसिंग पाडवी यांचा तब्बल सत्तर हजार तीनशे शहाण्णव मतांनी पराभव केला होता. तर या मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत भाजपच्या Hina Gavit यांना तब्बल साठ हजारांहून अधिकची आघाडी मिळाली होती. सद्यस्थितीत भाजपा या मतदारसंघात भक्कम असून लोकसभा निवडणुकीतही या मतदारसंघातून भाजपाला मोठी आघाडी मिळण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नवापूर. या मतदारसंघात काँग्रेसचे शिरीष कुमार नाईक हे विद्यमान आमदार आहेत. नाईक यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार शरद गावित यांच्यावर अकरा हजार तीनशे पस्तीस हजार मतांनी विजय मिळवला होता. या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या के सी पाडवी यांनी इथून सुमारे सात हजार मतांची आघाडी घेतली होती. यावेळी हा मतदारसंघ काँग्रेससाठी बऱ्यापैकी अनुकूल राहण्याची शक्यता आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी एक मतदारसंघ आहे तो म्हणजे साक्री. या मतदारसंघात अपक्ष मंजुळा गावित या आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपानं उमेदवारी नाकारल्यानंतर अपक्ष निवडणूक लढवत भाजपच्याच मोहन सूर्यवंशी यांचा मंजुळा गावित यांनी सात हजार दोनशे पासष्ट मतांनी पराभव केला होता. पुढे त्यांनी मूळ शिवसेनेला पाठिंबा दिला होता. सध्या त्यांचा शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या के सी पाडवी यांनी सुमारे दहा हजार मतांची आघाडी घेतली होती. सध्या या मतदारसंघामध्ये भाजपा आणि महायुतीला काहीसं अनुकूल वातावरण आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत इथं अटीतटीची लढत होऊ शकते. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात मोडणारा धुळे जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरपूर.
भाजपाचे काशीराम पावरा ह्या मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काशीराम पावरा यांनी अपक्ष जितेंद्र ठाकूर यांचा एकोणपन्नास हजार एकशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत इथून भाजपाच्या उमेदवार Hina Gavit यांनी तब्बल चाळीस हजार मतांची आघाडी घेतली होती. सद्यस्थितीतही या मतदारसंघात भाजपाचंच पारडं चांगलं जड आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत इथून भाजपाला लक्षणीय आघाडी मिळू शकते. एकंदरीत या मतदारसंघाचा आढावा घेतल्यास इथं भाजपा आणि काँग्रेस यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता आहे. तसंच भाजपाकडून यावेळी Hina Gavit यांना पुन्हा एकदा संधी मिळू शकते. तर काँग्रेसमध्ये सध्या तरी उमेदवारीवरून गोंधळ सुरू आहे. मात्र या भागातील ज्येष्ठ नेते के सी पाडवी यांनाच काँग्रेस या मतदारसंघातून पुन्हा एकदा संधी देऊ शकतं. येथील एकूण समीकरणं पाहिली तर नंदुरबार आणि शिरपूर या विधानसभा मतदारसंघात भाजपा बऱ्यापैकी प्रबळ आहे. तर अक्कलकुवा आणि नवापूरमध्ये काँग्रेसची ताकद बऱ्यापैकी आहे. शहादा आणि साक्रीमध्ये दोन्ही पक्षात अटीतटीची लढत अपेक्षित असली तरी तिथं भाजपा आघाडी घेऊ शकतो. एकूणच काँग्रेसकडून तगडा उमेदवार दिला न गेल्यास हा मतदारसंघ पुन्हा एकदा भाजपाच्या झोळीत जाऊ शकतो. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, नंदुरबारमधून पुन्हा Hina Gavitच निवडून येऊ शकतात की मग काँग्रेस यावेळी नंदुरबारची सीट पटकावू शकतं? तुमच्या मते नंदुरबारचा पुढचा खासदार कोण होऊ शकेल? Hina Gavit, के सी पाडवी की मग अजून कोण? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नंदुरबारमध्ये हवा कोणाची आहे, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे की मग नाना पटोलेंची, याबद्दलही तुमचं मत जरूर नोंदवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.